रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. गणेश चतुर्थी 7 सप्टेंबर 2024ला शनिवारी आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी लोक बाप्पांचे स्वागत करून अगदी थाटामाटात आपल्या घरी आणून मनोभावे पूजा करतात. महाराष्ट्रात या उत्सवाची शोभा पाहण्यासारखी असते. असे मानले जाते की भगवान गणेशाचा जन्म मध्यान्हाच्या वेळी झाला होता, म्हणून मध्यान्हाची वेळ गणेश पूजनासाठी योग्य मानली जाते. पंचांगानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी मध्यान्ह गणपती पूजनाचा मुहूर्त सकाळी 11 वाजून 3 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 33 मिनिटांपर्यंत असेल. पूजेचा एकूण कालावधी 2 तास 31 मिनिटे असणार आहे. मग तुम्ही या काळामध्ये गणपती बाप्पांची पूजाही करू शकता. पंचांगानुसार चतुर्थी तिथी 6 सप्टेंबरला दुपारी 3 वाजून 1 मिनिटांपासून ते 7 सप्टेंबरला सायंकाळी 5 वाजून 37 मिनिटांपर्यंत राहील. मग आपल्याला गणपती बाप्पांची पूजा ही 7 सप्टेंबरलाच करायची आहे. आपण प्रत्येकजण गणपती बाप्पांची पूजा ही अगदी मनापासून आणि श्रद्धेने करत असतो. आपण जर आपल्या घरामध्ये बाप्पा आणले तर आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी राहते. तसेच आपल्याला बाप्पा हे कधीच कसलीच कमतरता भासू देखील देत नाहीत. पण आपण आपल्या घरामध्ये बाप्पा आणतो तेव्हा आपल्याला काही नियमांचं पालन करणे देखील तितकेच गरजेचे आहे. आपण जर नियमांचे पालन केले तर बाप्पा नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतील व त्यांचा शुभ आशीर्वाद आपल्यावरती कायम राहील. नियम अजिबात काहीही अवघड नाहीत. तुम्ही हे नियम अगदी सहजरित्या तुम्ही हे पाळू शकता. तर या दिवशी कोणते नियम पाळावेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पहिला नियम आहे की श्री गणेशाचे आगमन होताना यजमानांच्या पायावर दरवाजामध्ये दूध पाणी घालून औक्षण करावे, मगच त्यांना आतमध्ये घ्यावे. तसेच त्यांच्या डोक्यावरती टोपी देखील असावी. जेव्हा एखादा पाहुणा आपल्या घरामध्ये येतो तेव्हा आपण त्यांचे कसे स्वागत करतो अगदी तसेच आपल्याला आपल्या लाडक्या बाप्पांचे देखील स्वागत करायचे आहे. श्री गणेश मूर्ती ज्या ठिकाणी तुम्ही ठेवणार आहात ती जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे. तिथे आपल्याला एक पाट ठेवायचा आहे, त्यावरती थोडे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे. मूर्तीचे मुख हे वस्त्राने आच्छादन करून ठेवावे. जेव्हा आपण मूर्ती घरात आणत असतो तेव्हा मूर्तीवरती एक नवीन ब्लाऊज पीस टाकायचे आहे.
मग तो कोणत्याही रंगाचा टाकला, अगदी हिरवा, लाल, केशरी कोणत्याही रंगाचा टाकला तरीही चालेल. पूजेच्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून आपण कपाळी तिलक, गंध धारण करावे. मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करून राहावे. तसेच घरच्या देवतांची पूजा करून घ्यावी. शक्यतो त्याशिवाय इतर पूजा विधी करू नये. पूजा घरच्या पुरुष मंडळींनीच करावी. महिला वर्गावर हा भार टाकू नये. आता मूर्तीवर आच्छादन केलेले वस्त्र काढून ठेवावे. शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरंजन, उदबत्ती, कापूर इत्यादी योजना करावी. पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे राहील अशी योजना असावी, म्हणजे देवाचे तोंड पश्चिमेकडे होईल असे ठेवावे किंवा तुम्ही याच्या उलट देखील करू शकता. शक्यतो मूर्तीचे तोंड पूर्वेकडे आणि पूजा करताना तुमचे तोंड पश्चिमेकडे होईल अशी योजना करावी. पण आपल्या गणपती बाप्पांचे तोंड हे दक्षिण दिशेला चुकूनही करायचे नाही, याची काळजी घ्यावी. शक्यतो तुमच्या घरामध्ये जिथे देवघर आहे तिथेच आपण गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. दिवे आपल्याला आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून स्वच्छ करायचे आहेत. समईमध्ये, निरांजनामध्ये वाती घालून तेल तूप वगैरे भरून तयार करून ठेवावेत. उदबत्ती, काडीपेटी देखील जवळ ठेवावी. समईच्या खाली एखादी प्लेट ठेवावी. हल्ली झाकणाचे दिवे मिळतात, तसे दिवे न भिजण्याच्या दृष्टीने उपयुक्त ठरतात. जमल्यास ते दिवे वापरावेत. त्यामध्ये तेल, तूप हे भरपूर वेळ राहते. दिव्यांना गंध, हळद कुंकू लावून ठेवावे. तसेच विड्याची पानं देठ देवाकडे करून ठेवावेत. त्यावरती सुट्टे पैसे आणि त्यावर एक सुपारी याप्रमाणे 5 विडे तयार करावेत. देवाच्या कोणत्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूंना मिळून असे विडे ठेवावेत. विड्याजवळच आपण फळेही ठेवावीत. शक्यतो देवासमोर ठेवू नये, पूजा करताना अडचण होते. या विड्यावरच अक्रोड, खारीक, पंचखाद्य हे मांडून ठेवावे. नैवेद्यासाठी दूध, साखर, गूळ, खोबरे, मोदक, पेढे इत्यादी देवासमोर मांडून ठेवावे. मांडताना त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल करून मगच त्यावरती आपल्याला नैवेद्य ठेवावे. पंचामृत, दूध, दही, मध, साखर, तूप एकत्रित किंवा वेगवेगळे तयार करून ठेवावे. मोदक, पेढे हे बॉक्ससहित न ठेवता एखाद्या प्लेटमध्ये काढून ठेवावे. तसेच जानवे सोडवून मोकळे करून ठेवावे, एखाद्या ठिकाणी अडकवून ठेवावे, जेणेकरून आयत्या वेळी धावपळ होणार नाही. घाईमध्ये जानवे हमखास गुंततात आणि सुटता सुटत नाहीत आणि आपली देखील मग चिडचिड होत असते. त्यामुळे जानवे मोकळे करून ठेवायचे आहेत. तसेच कापसाचे वस्त्र असल्यास 21 मण्यांचे कापसाचे वस्त्र तयार करून ठेवावे. यजमानांनी शक्यतो सोहळं उपरण असा पोशाख करावा.
असे नसल्यास धोतर किंवा स्वच्छ वस्त्र परिधान करावे. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा. बसायला किंवा उभे राहायला एक आसन असावे. गणपतीसमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण किंवा भांडे ठेवावे. आपल्यासमोर आपल्या डाव्या हाताला पिण्याचे पाणी भरलेला तांब्या, त्याच्या उजव्या बाजूला त्याच पाणी भरलेले फुलपात्र किंवा पळी, चमचा, त्यांच्या उजव्या बाजूला ताम्हण हे असे असावे. देवाला घालावयाचे काही दागिने असतील तर ते देखील मोकळे करून ठेवावेत. गुरुजींनी पूजा सांगून झाल्यावर ते दागिने देवाला घालावेत किंवा अगोदर घालून ठेवले तरीही काहीही हरकत नाही. अगदी तुम्ही घरी जरी पूजा करणार असाल तरी पण अगदी तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने ही पूजा केली आणि अगोदरच सर्व गोष्टी तयार करून ठेवल्या तर तुमची देखील धावपळही होत नाही. एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुले ही थोडी थोडी काढून घ्यावीत. जमल्यास सर्व प्रकारची फुले वेगळी मांडून ठेवावीत. ताटात फुलांची फार गर्दी करू नये. त्रिदल दुर्वांच्या 21 जोड्या, 5-6 जोड्या अशा तयार करून ठेवाव्यात. 3 पानांचा किंवा छिद्र नसलेल्या पानांचे 7-8 बिल्वपत्र असावीत. शमी असल्यास मोकळी जुडी सोडून म्हणजे जुडी मोकळी करून ठेवावी, म्हणजे घाईघाईत काटे टोचणार नाहीत. 21 प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्यास एका ताटात नीट नावासहित मांडून ठेवाव्यात. हळद कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पावडर हे छोट्या वाट्यांमध्ये अथवा द्रोण यामध्ये मोजकेच काढून ठेवावेत. ही सर्व तयारी आपल्याला उजव्या बाजूला असावी. फुलांचे ताटही उजव्या बाजूलाच असावे. पूजा झाली की घरातील कोणत्याही व्यक्तीला गरम पाणी आणून देण्यास सूचना करून ठेवावी. सगळ्यात महत्त्वाची सूचना, पूजा करताना अतिशय श्रद्धेने, सावध आणि चित्त होऊन म्हणजे अगदी सावध चित्तेने तुम्ही पूजा करावी. पूजा व्यतिरिक्त इतर ठिकाणी लक्ष देऊ नये. पूजा करताना मोबाईलचा अडथळा असू नये. यानंतर पूजा झाल्यावर लगेच किंवा दुपारी भोजनापूर्वी महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करावी. संध्याकाळी आरती करायच्या आधी पुन्हा देवाला हळद कुंकू, गंध, फुलं, दुर्वा वाहाव्यात. काही नैवेद्य दाखवावा व नंतर आरती करावी. विसर्जनापर्यंत सकाळ संध्याकाळ अशाच प्रकारे पूजा करावी. आदल्या दिवशीची फुले निर्माल्यामध्ये काढून टाकावीत. तसेच गणपती बाप्पांची मूर्ती रोज हळुवारपणे रुमालाने स्वच्छ करावी व नंतर तुम्ही नवीन हार घालू शकता. उत्तर पूजेच्या दिवशी बाप्पांबरोबर दूध, दही अथवा पोहे अशी शिदोरी द्यावी. घरी आरती केल्यावर सगळ्यांनी बाप्पाला नमस्कार करावा. त्यानंतर देवाच्या मस्तकी उत्तर पूजेच्या अक्षता वाहाव्यात आणि बाप्पांचे आसन थोडेसे हलवावे.
जेव्हा आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो तेव्हा आपल्याला चामड्याच्या कोणत्याही वस्तू वापरायच्या नाहीत. मग चामड्याचा बेल्ट असेल, चामड्याची पर्स असेल तर ती बाप्पांपासून आपल्याला दूरच ठेवायची आहे, कारण की चामडे हे जनावरांपासून बनलेले असते, त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. घरामध्ये जर कोणाला मासिक धर्म असेल तर अशा वेळी आपण गणपती बाप्पांसमोर वेळोवेळी गोमूत्र हे शिंपडायचे आहे. घरामध्ये कुणाचा आकस्मिक मृत्यू झाला असेल तर अशा वेळी गणपती बाप्पांची पूजा ही शेजाऱ्यांकडून करून घ्यावी. गणपती बाप्पा घरामध्ये असताना भांडणतंटे, वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्यावी. तसेच घरामध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी बाहेरील जरी व्यक्ती घरामध्ये मांसाहार करून येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच कांदा, लसूण याचे देखील आपल्याला सेवन या काळामध्ये करायचे नाही. बाप्पाला गोडच पदार्थ आपल्याला नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.